आगामी महापरिनिर्वाण दिनानिमित्त होणारी गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वेच्या मुंबई, भुसावळ, नागपूर, पुणे आणि सोलापूर विभागातील काही प्रमुख स्थानकांवर दोन ते नऊ डिसेंबर दरम्यान प्लॅटफॉर्म तिकिटाच्या विक्रीवर तात्पुरती बंदी घालण्यात आली आहे. दरम्यान प्लॅटफॉर्मवर होणारी गर्दी नियंत्रण करणे आणि स्थानक परिसरात प्रवाशांची सुरळीत हालचाल सुनिश्चित करणे यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. प्रवास सुलभ व्हावा यासाठी ज्येष्ठ नागरिक आणि वैद्यकीय गरजा असलेल्या लोकांना या निर्बंधामधून सुटका देण्यात आली आहे. दरम्यान सुरळीत आणि सुरक्षित प्रवास अनुभवण्यासाठी प्रवाशांनी नियोजन करावे आणि नियमांचे पालन करावे असे आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आले आहे. मुंबई विभागामध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, दादर, ठाणे, कल्याण, भुसावळ विभागात बडनेरा, अकोला, नांदुरा, मूर्तिजापूर, शेगाव, मलकापूर, भुसावळ, जळगाव, पाचोळा, चाळीसगाव, मनमाड, नाशिक, नागपूर विभागात नागपूर आणि वर्धा, पुणे विभागात पुणे आणि सोलापूर विभागात सोलापूर या ठिकाणी स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकिटांची विक्री बंद करण्यात येणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.